निर्णयाचं स्वागत केलं आहे. मुंबईत टँकर चालकांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिका प्रशासनानं 2005चा आपत्कालीन व्यवस्थापन कायदा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत महापालिकेच्या वतीनं शहरातल्या सर्व विहिरी, कूपनलिका आणि खासगी पाणीपुरवठा करणारे टँकर्स अधिग्रहित केले जातील. या निर्णयामुळे आता खासगी गृहनिर्माण संस्था आणि इतरांना टँकरद्वारे सुरळीतपणे पाणीपुरवठा करणं शक्य होईल असं महापालिकेनं म्हटलं आहे. केंद्रीय भूजल प्राधिकरणाच्या नवीन नियमावलीनुसार महापालिकेनं विहीर आणि कूपनलिका धारकांना ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करण्याची नोटीस बजावली होती. त्यामुळे पाणी मिळवण्यात अडचण येऊ लागल्याचं सांगत टँकर चालकांनी याविरोधात हा संप सुरू केला. यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी या नोटिसींना स्थगित द्यायचे निर्देश दिले होते. मात्र यानंतरही टँकर चालकांनी अद्यापही संप मागे घेतलेला नाही. 3.5 शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ.